मनपा शाळा क्रमांक एक मध्ये आगळी वेगळी अज्ञानाची होळी केली साजरी. शहरातील मनपा शाळा क्रमांक एक मिरजमध्ये नवउपक्रमशील शिक्षक संतोष यादव यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी अनोखी होळी साजरी केली. कोरोनासह अन्य गंभीर आजार नष्ट व्हावेत, समाजातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता, अन्याय, अस्वच्छता, व्यसनाधीनता, अज्ञान, बालगुन्हेगारी, भ्रष्टाचार, हुंडाबळी अशा वाईट रूढी परंपरा नष्ट करण्याचं आवाहन करत विद्यार्थ्यांनी होलिका दहन केले. होळीमध्ये सर्वत्र लाकूड, पालापाचोळा, शेणखुडे व अन्य जळाऊ वस्तू पेटवून साजरी केली जाते. त्यामुळे प्रदूषण होते. लाकडासाठी झाडे तोडली जातात, त्यामुळे निसर्गाचं नुकसान होतं. यावेळी मनपा शाळा क्रमांक एक मधील विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीने होळी साजरी करत समाजाला वेगळा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी शाळा परिसरात स्वच्छता करून तेथील कचरा होळीसाठी एकत्र केला. त्यावेळी त्यांनी हातात वेगवेगळे फलक घेऊन त्यावर समाजातील वाईट प्रथा नष्ट व्हाव्यात असे आवाहन केले. मुख्याध्यापिका श्रीमती सुलभा ढमाले, अमृता सावंत, श्रद्धा जामदार, महानंदा राजमाणे, संतोष यादव यांनी मार्गदर्शन केले.
लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा. इकडे सगळ्यांनी लेक वाचवा. ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. यांच्या यांच्या हातात याच्यावर मार फोकस. हे हे खाली करा, छाती धरा. लेक वाचवा, लेक वाचवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. इकडे रे, एक मार. ज्ञानाचा दिवा. जरा बाहेर नाही तिकडे. अरे नीट आहे तू जास्त करा, तू पुढे गेली. हे नीट धर की, असं काय बाळा, तू फिरव की असं.
जा की तू.
ना फिरा, हे लांब ना फिरा, लांब ना.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.